मनोर पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाल्याची घटना उघडकीस आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मनोर हद्दीतील नानिवली या गावात ही घटना घडली. या अल्पवयीन मुलीवर दोन तरुणांकडून आळीपाळीने लैंगिक अत्याचार करण्यात आला आहे. या प्रकरणी तसेच आरोपींबद्दल स्पष्ट माहिती अद्याप मिळालेली नाहीये. मात्र या प्रकरणी पीडितेने वसई तालुक्यातील मांडवी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. त्या अनुषंगाने मांडवी पोलीस ठाण्यात आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र हा गुन्हा मनोर पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडल्याने हा गुन्हा आता मनोर पोलीस ठाण्यात वर्ग करण्यात आला आहे आणि त्यानुसार मनोर पोलिसांनी या प्रकरणी तपास करत तातडीने या दोन्ही आरोपींना अटक केली आणि अटकेनंतर आरोपींना न्यायालयात हजर केले असता त्यांना आता पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. मात्र या बातमीच्या पार्श्वभूमीवर मुलींनी सोशल मीडिया व अन्य कोणत्याही ॲपच्या वापरातून फसू नये, तुमची दिशा भूल होऊ शकते, त्यामुळे सावधान रहा, सावधान रहा, सतर्क रहा, सुरक्षित रहा.